श्रीराम समर्थ. चातुर्मासानिमित्त आपण रोज थोडंसं चिंतन पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्या अंतःकरणामध्ये जसा भाव असेल त्याप्रमाणे भगवंताची प्राप्ती आपल्यावर होत असते. आपण म्हणतो ना, मनी नाही भाव म्हणे देव मला पाव, देव बाजारचा भाजीपाला नाही र. खरोखर अंतःकरणामध्ये जर भाव असेल तर परमात्मा निश्चित आपल्यावर फार लवकर कृपा करतो. आणि याचे अनेक उदाहरण आपल्याला पाहायला मिळतात. रामकथेमध्ये असलेली शबरी, या शबरीच्या अंतःकरणामध्ये भगवंत येणार एवढी अतूटता, एवढी एवढा अतूट विश्वास तिच्या मनामध्ये होता की त्याला पारावार नाही. आपण कधी देवाची वाट पाहिली का बरं? शबरीनं रोज देवाची वाट पाहिली आहे. जरा आपण कोणाची तरी अतिशय अंतःकरणामधनं वाट पहा, म्हणजे आपल्याला आपल्या मनाची असलेली जी भावना आहे ती लक्षात येईल की वाट पाहण्यामध्ये सुद्धा, बरं आपण ज्याची वाट पाहत असतो तो अमुक वेळेला येणार आहे हे आपल्याला माहीत नसतं. अचानक आला तर आपण तयार असलं पाहिजे या विचारानं आपली ती वाट पाहण्याची अवस्था असते. शबरीचे सद्गुरू अत्यंत मुरब्बी आहेत. शबरीला सद्गुरूंना सांगितलं की श्रीराम येणार आहेत, पण कधी येणार आहेत हे सांगितलं नाही. तर शबरीला सांगितलं असतं की शबरी दहा वर्षानं रामराया येणार आहेत बरं, तर नऊ वर्षापर्यंत शबरी आपण जसं करतो टंगळमंगळ संसार करून घ्या, खाऊन घ्या, पिऊन घ्या, पुढे बघू. आपण म्हणतो ना परमार्थ काय हा वार्धक्यासाठी आहे. अरे पण वार्धक्य येणार आहे हे तरी माहिती आहे का आपल्याला? शबरीला इतकंच सांगितलं राम येणार. आणि आपण तो शबरीचा प्रसंग बघा, राम येणार म्हटल्यानंतर तिच्या मनामध्ये सद्गुरूबद्दलचा विश्वास इतका आहे, सद्गुरू वचनाचा विश्वास इतका आहे. विश्वासो गुरुवाक्येषु स्वामीन दीनत्व भावना. आपल्या सद्गुरू वचनावर विश्वास, ज्याचा सद्गुरू वचनावर विश्वास असतो बघा त्याच्या आयुष्यामध्ये प्रारब्धामध्ये नसणाऱ्या गोष्टीसुद्धा त्याला प्राप्त होतात. हा सद्गुरू वचनावर विश्वास असण्याचा परिणाम. रोज एक माळ आपण राम नाम जप कर करा असं म्हटलं तर आपण ती माळ उरकण्याचा प्रयत्न करतो, उरकली पाहिजे. पण माळ कधी उरकण्याचा विषय आहे का?
देवाची वाट पहा, देव निश्चित येतील. गंमत काय असते माहितीये का, की शबरीला जर सांगितलं असतं की राम पूर्वेकडनं येणार आहेत, शबरीनं पूर्वेकडलाच मार्ग स्वच्छ केला असता. राम येणार या सद्गुरू वचनावर विश्वासाचा परिणाम असा झाला की सद्गुरू आश्रमाचे सगळे रस्ते स्वच्छ करत आहे. शबरी रामरायाची रोज वाट पाहत आहे. रोज देवाची वाट जो पाहतो ना, परमात्मा त्याच्या घरी त्याच्या अंतःकरणामध्ये आल्याशिवाय राहत नाही. पण रोज वाट पाहिली पाहिजे. बघा, मीराबाई, साधूंना फक्त मीराबाईला भगवान श्रीकृष्णाची छोटी मूर्ती दिली आणि इतकं सांगितलं, मीरे हे गिरधर बरं, हे तुझे आहेत. साधूच्या वचनावर मीराबाईचा विश्वास. म्हणून बघा, लग्नाच्या वेळेस सुद्धा मीराबाईनं आपल्या सोबत भगवान श्रीकृष्णाला सोबत नेलं. मेरे तो गिरधर गोपाल दुसरा न कोई. ही मीराबाई मीराबाईची भावना. दक्षिणेश्वरची काली माता, व्यवहारिक भाषेत जर बोलायचं झालं तर या काली मातेची पुजारी रामकृष्ण जे होते ना, हे पगारी पुजारी होते. पगार घ्यायचा, पूजा करायची आणि संपलं. पण मोठ्या भावानं केवळ इतकंच सांगितलं, गदाधरा मला काही कामानिमित्त बाहेर जायचंय, ही आई आहे बरं, हिची तुला पूजा करायची आहे. बस इतकाच शब्द आपल्या भावाचा. आणि परिणाम रामकृष्णानं आई त्या प्रतिमेमध्ये प्रत्यक्ष रामकृष्णाला चिन्मयी भासू लागले, बोलू लागले रामकृष्ण परमात्मा. परमात्मा बोलतो का? परमात्मा जेवतो का? परमात्मा सगळं करतो, पण तितका आपल्या अंतःकरणामध्ये भाव असला पाहिजे. गोंदावलेकर महाराजांचा एक दृष्टांत सर्व प्रसिद्ध आहे. महाराज एकदा प्रवासाला निघणार, अगदी सगळं प्रवासाचं सामान भरलं आणि महाराज निघाले. अचानक एक सेवक धावत धावत महाराजांच्या जवळ आला. महाराज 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 थांबा. महाराज म्हणले, अरे काय झालं? काही नाही म्हणे, रामरायाच्या नेत्रांमधनं आसवांच्या धारा वाहत आहेत. हो, महाराज रामरायाच्या जवळ येतात. रामरायाच्या डोळ्यामधले ते आसव स्वतः महाराजांनी पाहिले आणि महाराज म्हणतात, रामा तुला असं वाटतं ना मी जाऊ नये, चल तुला सोडून मी नाही जाणार. आणि याचा परिणाम बघा, रामरायाच्या नेत्रातनं वाहणाऱ्या आसवांच्या ज्या धारा आहेत ना त्या थांबल्या. मला सांगायचं काय आहे की पूजा पाठ स्तोत्र या सगळ्या गोष्टी आपण करा, त्या केल्याच पाहिजेत. त्या केल्यानंच आपल्या अंतःकरणाची, आपल्या वाणीची शुद्धता आहे. पण हे सगळं करत असताना सुद्धा आपल्या अंतःकरणामध्ये जोपर्यंत भाव येणार नाही, आपल्या अंतःकरणामध्ये भगवंताबद्दलची प्रेमाची भूक जोपर्यंत जागृत होणार नाही, तोपर्यंत या सगळ्या गोष्टी किती जरी आपण केल्या तरी त्याला फळ मिळणार नाही. म्हणून जसा भाव असेल आपोआप परमात्मा तसा आपल्यासमोर उभा असतो. ये यथा माम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम. भगवंतानं म्हटलंय, जो मला ज्या पद्धतीनं भजेल त्या पद्धतीनं मी त्याच्या समोर असेल. मग भगवान जर असं म्हणत असेल तर आपल्याही अंतःकरणामध्ये विश्वासो गुरुवाक्येषु स्वामीन दीनत्व भावना, आपल्याही आपल्या सद्गुरूंच्या वचनावर विश्वास असला पाहिजे आणि तो विश्वास भावामध्ये बदलला पाहिजे. इतकं जरी आपण पाळलं तरी आपलं जीवन खऱ्या अर्थानं सार्थकी झाल्याशिवाय राहणार नाही. आज इथेच थांबूया. उद्या एक नवीन विषय, नवीन चिंतन. श्रीराम समर्थ.